नमस्कार मंडळी, मी अजिता. अगदी दोनच दिवसांपूर्वी सर्व मैत्रिणींसोबत कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेल्या कोपेश्वर मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो. हे बाराव्या शतकातील मंदिर आहे, खूप जुनं. हे महादेवाचं एक प्राचीन शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीचं दगडी मंदिर आहे. अगदी कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं. मुख्य दरवाजावरच जवळपास असलेली सर्व ठिकाणं आपल्याला तिथे लिहिलेली आहेत. शिवाय मंदिराबद्दल संपूर्ण माहिती इथे आहे. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे पाच सहा फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेले आहेत. उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदीवजा आकृती दिसते. देवळाबाहेर अठ्ठेचाळीस खांबांवर तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्ग मंडप म्हणतात. स्वर्ग मंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो. याला हाताने कोरलेल्या अठ्ठेचाळीस खांबांचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती इथून येते. हे स्वर्ग मंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्ग मंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादींच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्ग मंडपातील सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिवकोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. त्यामुळे एका नजरेत आपण त्रिदेव ब्रह्मा, महेश, विष्णू पाहू शकतो. स्वर्ग मंडपाच्या तिथे येणारे जाणारे प्रत्येक जण असे छान छान फोटो काढून घेत असतात. त्यामध्ये सर्वांनाच मजा वाटत असते. अतिशय सुंदर आणि देखणं असं हे मंदिर आहे, जे कुणाच्याही नजरेत फार भरेल. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. आम्ही दर्शनाला गेलो तेव्हा दही भाताची शंकराची पिंडी तयार करण्यात आली होती. त्यावर शंकर पार्वतीची प्रतिमा होती, जी दही भातावरच कोरली होती. त्याच्याच बाजूला गणपतीची मूर्ती दही भाताचीच होती.
पांढऱ्या शुभ्र दहीभाताच्या पिंडीवर भरपूर फुलं घालण्यात आली होती आणि दिसायला ते अतिशय प्रसन्न आणि सुंदर वाटत होतं. तेथील पुजारी काकींनी सांगितलं की ज्या दिवशी कुणाचा नवस असेल त्या दिवशी असं करण्यात येतं. मंडळी, हे सर्व प्रत्यक्ष पाहताना खूप भारी वाटतं. मंदिराच्या बाहेर आपल्याला ओटीचं सामान, बेल, नारळ, फुलं सर्व मिळतं. या मंदिराचा भक्कमपणा डोळ्यात भरतो आणि या दगडी बांधकामामधील कलाकृतीचं कोरीव काम आपल्याला अचंबित करतं. भक्कम असे हे दगडी खांब आहेत, त्यांच्याकडे बघूनच त्यांचा भक्कमपणा आपल्याला समजतो, जाणवतो. म्हणजे हे खूप पुरातन मंदिर आहे आणि पुढील कित्येक वर्ष या खांबांचा भक्कमपणा टिकून राहणार यात वादच नाही. मंडळी, ही कलाकृती अद्वितीय आहे. या कारागिरांना मनापासून सलाम. मंडळी, इथे अवश्य भेट द्या. Thank you, thank you so much.